नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
पत्नीच्या डोळ्यात तिखट टाकलं, मग कोयत्याने गळ्यावर सपासप वार केले. माझ्या मुलींवर लक्ष ठेवा म्हणत पती झाला फरार. हातकणंगले तालुक्यातील भादोले येथील घटना. भादोले तालुका हातकणंगले इथं एका विवाहितेचा पतीने कोयत्याने निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना सोमवारी तारीख एकोणतीसच्या रात्री उघडकीस आली. पत्नीच्या डोळ्यात चटणी टाकून तिच्या गळ्यावर व चेहऱ्यावर कोयत्याने सपासप वार करत आरोपीने तिचा खून केला. रोहिणी प्रशांत पाटील, वय अठ्ठावीस, राहणार भादोले असं मृत विवाहितेचं नाव आहे. प्रशांत पाटील असं आरोपी पतीचं नाव आहे. घटना भादोले कोरेगाव रस्त्यावर झुंजीनाना मळ्याजवळ सोमवारी रात्री साडेआठच्या सुमारास घडली. रोहिणी व प्रशांत पाटील दोघे ढवळी, जिल्हा सांगली येथून मोटरसायकलवरून परत भादोले येथे येत होते. दरम्यान रस्त्यातच प्रशांतनं रोहिणीच्या डोळ्यात चटणी फेकली व कोयत्यानं तिच्या गळ्यावर व चेहऱ्यावर वार करून तिला ठार मारलं. खून केल्यानंतर प्रशांत गावात येऊन काही स्थानिकांना पत्नीचा खून केला, मुलीकडे लक्ष ठेवा, मी आता पाच सहा महिने येणार नाही असं सांगून फरार आरोपी प्रशांत पाटील याला रात्री उशिरा पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी रात्री उशिरापर्यंत पंचनामा व गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. या घटनेमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. Bhandafod News bureau report, Vadgaon.